महाराष्ट्राच्या किनारी गावातून Michelin Stardom. Hotel Management च्या पदवीशिवाय कोकणी खाद्यसंस्कृती जगभर पोचवणारे Chef दिलीप. रायगडच्या मंडणगड या कोकणातील गावात जन्मलेले दिपेश शिंदे शेतकरी कुटुंबात वाढले. वडिलांसोबत शेती आणि समुद्रातून मासे पकडत, स्वतः स्वयंपाक करताना त्यांची खाद्यप्रेमाची सुरुवात झाली. वयाच्या 20व्या वर्षी कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी दिपेश कामाच्या शोधात मुंबईला आले. सुरुवातीला त्यांनी भांडी घासण्यापासून सुरुवात करून मेहनतीच्या जोरावर लाईन कुक ते सॉ शेफपर्यंत पोहोचले. 2016मध्ये मूकबधीर कर्मचाऱ्यांसोबत काम करत मिर्ची अँड माईम रेस्टॉरंटमध्ये हेड शेफ झाले, ज्याला त्यावर्षी सर्वोत्तम रेस्टॉरंट पुरस्कार मिळाला. त्यांनी इम्तियाज कुरेशी, रणवीर ब्रार आणि विकी रत्नानीसारख्या दिग्गज शेफसोबत काम करत अमूल्य अनुभव घेतला. Hotel Management डिग्री नसतानाही त्यांनी मेहनतीने मोठ्या यशाचं शिखर गाठलं. 2018मध्ये त्यांनी मराठी खाद्यसंस्कृतीला जागतिक स्तरावर नेण्याचा संकल्प केला. कोविड महामारीमुळे प्रकल्पाला विलंब झाला, पण त्यांनी हार मानली नाही. 2023मध्ये न्यूयॉर्कमध्ये केबाब और शराब हे पहिले रेस्टॉरंट सुरू केले, ज्याला the New York टाइम्सकडून 2 स्टार आणि मिचलाईन गाईडमध्ये स्थान मिळालं. 2024मध्ये कन्याकुमारी NYC सुरू करत मुंबई ते कन्याकुमारीपर्यंतच्या कोकणी चवीचं दर्शन घडवलं. या रेस्टॉरंटला अनेक मानांकने मिळाली, ज्यात 2024चं सर्वोत्तम रेस्टॉरंट पुरस्कारही आहे. दिपेश त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये सम्राट वडापाव ही सर्वाधिक लोकप्रिय डिश आहे, जी लहानपणीच्या आठवणींनी प्रेरित होऊन मंडणगडची चव न्यूयॉर्कपर्यंत पोहोचवते. मी जगभरात मराठी खाद्यसंस्कृतीचा गोडवा पोहोचवू शकलो. मला आशा आहे की मी महाराष्ट्राचा गौरव केला आहे. Chef Dipesh Shinde. ही कथा आपल्याला शिकवते की सुरुवात कुठूनही असो, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर काहीही साध्य करता येतं.